नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. हा आहे ना दोन दिवसा दोन दोन दिवस आधीचा क्लिप आहे जो शूट करून ठेवला होता, पण ब्लॉग काही बनवण्यात आला नाही. याचं सेपरेटच ब्लॉग बनवायचं होतं म्हणून आता मी शूट करते आहे. हे खास आहे अद्दूचे पप्पा आणि अद्दूचं यांचं टाईम बघाच. अद्दूचे पप्पा ड्युटीवरून आले होते, जॉब करून आले, तर अद्दू त्यांच्याकडे गेली होती, खेळत होती आणि हे रोजचंच आमचं असं चालू असतं, तर तेच थोडंफार इकडे मी शूट केले होतं.
<laughs> बाबा रे, कितनी नौटंकी है रे तू. <laughs> नो, मला नाही, मला नाही, आ, मला नको. तसं नाही करायचं बाळा, ते तसं करायचं नाही ते.
ये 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 मी म्हटली ना ते तुमच्याकडे.
पुन्हा पुन्हा.
अगं बाई, आली गं, आली गं, आली गं माझं लाडू. मागे जा, थोडी मागे जा, मागे जा. ये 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 ये. तिला आता थोडं समजायला लागलं ना, एकदा पप्पाकडे गेलं तर एकदा मम्मीकडे, नाहीतर आधी फक्त पप्पाकडे जात होती. ये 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 पटकन ये ये. दगाबाज लड़की है ये, दगाबाज. सुबह से मैं तुमको संभाल रही हूँ ना. पडला आणि इकडे पुन्हा ठेवू.
ये
ये ये ये ये आ जाओ, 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 आ जाओ जल्दी. पापा की, पापा की परी, पापा की.
पप्पा
ये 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 आली ग, आली ग माझी सोनू. पण जास्त तू पप्पा.
ये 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 ये.
ये ये आ जाओ, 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 आ जाओ.
आजा आजा आजा.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
आता तू, आता तू, आता तू.
आता तू इथे इथे कर आता नाही, आताच नाही कर.
झालं ना आता. ये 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 तू पप्पाकडेच जाते जा. आम्ही जेव्हा कधी हा गेम खेळतो ना, फक्त ती जास्त पप्पांकडेच जाते. आधी तर माझ्याकडे एकहीदा येत नव्हती जेव्हा लहान होती तेव्हा. आता थोडंसं तिला समज यायला लागली, म्हणजे तिला सम समजायला लागलं की आपण एकदा तरी मम्मीकडे जाऊयात, नाही गेलं तर तिला वाईट वाटेल, म्हणून ती दोनदा तीनदा आली माझ्याकडे. अदरवाईज ती तिच्या पप्पाकडेच जाते फक्त. आणि स्टार्टिंगला जेव्हा आम्ही पहिल्यांदा हा गेम खेळला होता ना, तेव्हा पप्पा नाही मम्मी नाही, माझा जो लहान भाऊ राहत होता म्हणजे तिचा लहान मामा, त्याच्याकडे गेली. कितीहीदा तिला ये ये म्हटलं की तेव्हा लहान लहान होती थोडी ती, तर तेव्हा फक्त मामाकडेच, फक्त मामाकडेच. मोस्टली एकदा की दोनदा पप्पाकडे गेली, पण दहादा तर मामूकडे गेली, पण माझ्याकडे नाही बिलकुल. <laughs> असं आहे ती. पापा की परी म्हणतात ना, ते खरंच पापा की परीच आहे, बाबाची लाडली असं असते.
पकड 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 पकड.
आता इकडे बघा त्यांचं घोडा घोडा खेळणे चालू आहे. हो आले आत्ताच ड्युटीवरून आलेत. तू काय खेळते? घोडा घोडा खेळते पप्पा सोबत? मम्मा बिझी आहे. खेळ. तर मंडळी, तो जो क्लिप ॲड केला होता ना, तो आदल्या दिवशी आदल्या दिवशीचा होता आणि हा दुसऱ्या दिवशी सायंकाळी एकदम शूट करत आहे. तर ते सगळं शूट केलं म्हणून मी दिवसभर दिवसभर काही शूट केलं नव्हतं. मग हा क्लिप आहे सायंकाळचा. सायंकाळी स्वयंपाकाची वेळ झाली होती, तर स्वयंपाक करता करताच मी तुमच्याशी बोलत आहे. तर व्हॉइस ओव्हर करण्याचं कारण असं की फक्त शूट केलं होतं, स्वयंपाक करताना काही बोलले नाही तुमच्याशी. आणि अद्दू आणि अद्दूचे पप्पा ह्यांना समोर खेळतसुद्धा होते, ते सुद्धा अद्दूचं खूप आवाजसुद्धा येत होता, म्हणून म्हटलं व्हॉइस ओव्हरच करावं. तर याच्या आधी जे क्लिप ॲड केले होते ना ते बघितलेच तुम्ही. हा तिचा आहे ना फेवरेट गेम आहे. आपण असं म्हणतो ना लहान बाळांना ये ये ये, तिला आत्ताही तसं खूप आवडते. ती आत्ताही खेळ म्हणते तशी. तसं खेळलं की ती ती आपल्या पप्पाकडेच जाते. माहीत नाही काहून, पण ती पप्पाकडेच जाते. आधी तर फक्त पप्पाकडेच जात होती, आता एकदा दोनदा तरी माझ्याकडे येते. आता तिला थोडंफार समजायला लागलं की मम्मीकडे सुद्धा एकदा जाऊयात, नाहीतर मम्मीला वाईट वाटेल किंवा नाराज होईल ती, असं मला वाटते, असं तिला वाटत असेल म्हणून ती एक दोनदा <laughs> माझ्याकडे येते ती. अदरवाईज ती जेव्हाही ये ये म्हटलं ना तिच्या पप्पाकडे जाते, कारण की तिला आवडतं काय माहिती असं करायला. तर हे असंच असतं मुलीचं आणि वडिलांचं नातं. असं म्हणतात ना मुली म्हणजे पापा की परी म्हणून. आणि हे गमतीत घेत नाही, खरंच आपले जे मुली आहेत ना वडिलांची लाडकी असतात, म्हणूनच प्रि आपले पापा की परी, पापा की प्रिन्सेस वगैरे म्हणतात. प्रत्येकच घरी असं असतं. ह कुठं कुठं फक्त वडील आपलं प्रेम व्यक्त करत नाही, <laughs> जसे माझे वडील आहेत तसे माझे वडीलसुद्धा आमच्यावर खूप प्रेम करतात.
आमचे वडीलसुद्धा आमच्यावर खूप प्रेम करतात, पण ते व्यक्त करत नाही. पण खरं सांगू का, लग्न झाल्यानंतर आहे ना त्यांचं प्रेम मला दिसायला लागलं. कारण की खूप म्हणजे आधी जेवढं राहत होते ना त्याच्यापेक्षा आत्ता बरे म्हणजे वागतात, किंवा आधी तरी चांगले राहत होते तसं नाही की, पण आता थोडीशी व्यक्त करतात असं वाटते मला, कारण की काळजी दिसते. असं आधीही करत होते असं नाही, पण ते दिसत नव्हतं, पण आता दिसते असं वगैरे असतं. पण आजकाल आहे ना तसं नाही आहे. कोणी कोणी फ्रीली वागतात, कोणी कोणी नाही वा कोणी कोणी जे खेड्यातले लोकं आहेत ना, खरं सांगू का, एखादाच वडील असेल की आपल्या मुलीचं प्रेम तो मनमोकळ्यापणाने व्यक्त करतो, पण कोणकोणते वडील प्रेम व्यक्त नाही करत. फक्त वडिलांचा राग दिसतो सगळ्यांना, पण त्यामागचं प्रेम दिसत नाही, असं असतं सगळ्यां सगळीकडे. तसंच इकडे काही आहे. अद्दू, मी अद्दूच्या बापांना आधीच सांगलं होतं की तुम्ही असं नाही वागायचं, तुम्हाला प्रेम आहे अद्दूवर तर ते व्यक्त देखील करायचं, जेणेकरून तिला फ्री फील झालं पाहिजे तुमच्याजवळ काही मोठी झाल्यानंतर काही सांगताना. अदर माझ्याकडे नाही सांगितलं तर ॲटलिस्ट तुमच्याकडे तरी सांगू शकेल तिच्या मनातलं वगैरे. म्हणून मी यांना नेहमी सांगत असते की अद्दूसोबत तुम्ही फ्री वागायचं, जसं आपण फ्रेंडसोबत वागतो, जसं आपण एकमेकांसोबत वागतो तसं फ्री वागायचं तिच्याशी. कारण की तिलाही वाटलं नाही पाहिजे की पप्पा नुसती रागावतात किंवा चिडतात किंवा मम्मी रागावते. हां, जिथे गरज आहे तिथे रागवणं गरजेचंच आहे, पण कधी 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 अद्दूचे पप्पासुद्धा रागावतात तिला, जिथे म्हणजे जे नाही करायच्या गोष्टी आहेत तिथे रागावतात. असलं भाग नाही की रागावत वगैरे नाही की अतिच लाड करतात. लाडही करणं तेवढेच गरजेचं आहे आणि रागावणे देखील जिथे गरज आहे तिथे रागावणे देखील तेवढंच गरजेचं आहे. तर असं काही आहे हे तर सगळी सगळीकडेच चालू असतं, पण मा मी माझे फिलिंग्स तुमच्याशी शेअर करत आहे. आणि अद्दूचे पप्पा आहे ना ड्युटीवरून आले, दिवसभर घर घरी राहत नाही, मग जॉबवरून आले तर अद्दूचे पप्पा तिला फिरायला घेऊन जातात, काही खायचं प्यायचं त्यानेच करतात, म्हणूनच ती थोडं जास्त जात असेल पप्पांकडे. <laughs> तर असं सगळं आहे. पण इथं कम्पेअर नाही करत आहे मी, ती दोघांनाही तेवढंच प्रेम करते आम्ही, आणि आम्ही दोघेही अद्दूला आमच्या जीवापेक्षा खूप जास्त प्रेम करतो. तर असं सगळं असतं. तर इकडे सायंकाळी आहे ना स्वयंपाक चालू होतं. जी आपली शेंगाची भाजी करत होती मी, वालाचे शेंगा, कोणी कोणी घेवड्याच्या शेंगा म्हणतात, ती शेंगाची भाजी करत होती आणि इकडे पोळ्या करत होती. तर पोळी करता करता आहे ना अद्दू नेहमी मध्ये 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 येते, पण आज ती आली नाही, कारण की तिला कणिक खायला खूप आवडतं. पण कणिक मोस्टली मी जास्त देत नाही तिला खायला, कारण की कच्ची कणिक नाही शायद मला असं वाटते की पोट वगैरे दुखू शकते, पण तिला कच्ची कणिक आहे ना क खायला खरंच खूप आवडते. मला वाटते सगळ्यांनाच असं वाटत असेल. आम्हीही लहान असताना माझी मम्मी जेव्हा पोळ्या करत होती ना तेव्हा आम्हीही मम्मीकडे जाऊन कणिक खूप मागत होतो, खात तर होतोच, पण त्याचे वेगवेगळे प्रकारसुद्धा करत होते, काय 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 बनवायचं त्या कणिकपासून असं वगैरे होतं. अद्दूचं तसं नाही आहे, कणिक दिलं की डायरेक्ट पोटात जातं तिच्या, असं आहे.
आणि पोळ्या करता करताच आहे ना मी अद्दूला एक तुपाची पोळी देखील करून देते. आम्ही तेलाच्या करतो पण अद्दूला आहे ना मी तुपाची पोळी करून देते, तिला तेलाची पोळी देत नाही. मी मोस्ट म्हणजे जेवढं होईल तेवढं स्किप करते तेलाची पोळी अद्दूला. तिला तुपाचीच पोळी बनवून देत असते, कारण की तूप हेल्दी असतं लेकरांना आणि तेल जास्त देऊ नये. तसंही मी भाजी आहे ना कमी तेलातच बनवते आणि असं सगळं आहे. तर इकडे माझं तसं स्वयंपाक तर ऑलमोस्ट झालंच होतं, भात झालं होतं पहिलेच, भाजी फोडणीला घातलं होतं, मग इकडे मी पोळ्या वगैरे करत होती. तर असंच होतं आजचा व्लॉग. आणि हो, जे कोणी हा व्हिडिओ बघत असतील प्लीज स्किप न करता बघा आणि जे जे कोणी स्किप न करता बघितले त्यांना मनापासून आभार, त्यांना त्यांना मनापासून धन्यवाद. तुम्हाला माझे व्हिडिओ आवड आवडतात की नाही मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि मला रोज रोज सुचतही नाही की काय विषय घ्यायचा, आणि कारण की लोकांना इंटरेस्टसुद्धा आलं पाहिजे माझे व्हिडिओ बघायला, तेव्हाच ते चॅन चॅनलवर राहतील, माझ्या चॅनलला सपोर्ट करतील असं मला वाटतं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ नक्कीच आवडतात का मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. काय स्किप करू शकते इथून मी ते सुद्धा सांगा, कारण की मी सुद्धा हे पहिली वेळ करत आहे, तर थोडंफार चुकतही असेल तर मला क्षमा करा. तर आवड आहे म्हणून हे सगळं करते आणि तुम्हाला आधीच सांगितलं मला अद्दूची आठवणी जपून ठेवायच्या आहेत म्हणून हे सगळं मी चालू केलेलं. चॅनल चॅनल मॉनिटाईज होईल तेव्हा होईल, पण आधी मला माझ्या मुलीची आठवणी जपून ठेवायच्या आहेत म्हणून हा सगळं प्रयत्न चालू आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा आणि पुढच्या वेळेस काय विषय घेऊ हे देखील थोडंसं सुचवा मला, कारण की मला कन्फ्यूज होतं की रोज रोज काय विषय घ्यायचा. कधी कधी अद्दूचे व्हिडिओ वगैरे शेअर करते पण कधी कधी करणं होत नाही, तर काहीतरी एखादा टिपिकल टॉपिक घेऊन तुमच्याशी बोलावं लागतं किंवा काही असं तुम्हाला पटेल असं शेअर करावं लागतं, कारण की असं तसं तर काही शेअर करू नाही शकत आपण आणि लोकांना आवडत देखील नाही. तर असं सगळं आहे. तर चला, असंच होता आजचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि जे कोणी नवीन आले असाल प्लीज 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 चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओखाली कमेंट देखील करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची मला खूप खूप गरज आहे, तुमच्या सपोर्टमुळे मला समोर जाणे शक्य नाही. तर जे कोणी मला सपोर्ट करत आहे त्यांचा मनापासून आभार आणि जे कोणी नवीन आले असाल प्लीज त्यांना विनंती आहे सपोर्ट करा. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, स्वामी महाराज तुम्हाला सुख, शांती, समाधानी आणि निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि इकडे माझा स्वयंपाक झालं होता आणि इकडे बघा माझं ओटासुद्धा क्लीन झालेला आहे, तेच तुम्हाला इकडे मी दाखवत होती.